थोडं वर करा वर करा ओके सर ओके साहेब आज संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे दोन महिने तर तीन महिन्यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा दिलेला आहे त्यांनी फडणवीस यांकडे तसं राजीनामा सपूर्द केला आहे आणि राज्यपालाकडे तिथे तो राजीनामा पाठवण्यात आला काय बोलत आता तुम्ही सांगितलं की राजीनामा त्यांनी दिलेला आहे आणि कालपर्यंत त्याची चर्चा अशीच होती की राजीनामा देणार देणार वगैरे हो पण आज जर राजीनामा दिला असेल तर हे वराती मागून घोडे ज्या दिवशी त्यांच्यावर आक्षेप घेण्यात आला किंबहुना ते मोठे आका लाना आका हा विषय समोर आला आणि जेव्हा बीड जिल्ह्याचं नेतृत्व ते करत होते तेव्हा त्यांनी पहिल्या दिवशी राजीनामा द्यायला पाहिजे होता तीन महिने राजीनामा देऊन न देता काढणं म्हणजे त्या संतोष देशमुखांच्या कुटुंबियाच्या संदर्भातली भूमिका त्यांनी तरी आरोपीच्या पाठीमागं गंभीरपणे उभं आहे का सरकार तीन तीन महिने सरकारला राजीनामा घ्यायला का लागले हा खरा मूळ मुद्दा आहे आज रामन आज राजीनामा देऊन का त्यांना पुरस्कार द्यायचा होता का म्हणजे पण राजीनामा द्यायला पाहिजे होता तो तो पहिल्याच दिवशी हे नैतिकतेचं काम आहे अनेक मोठ्या मोठ्या देशातल्या राज्यातल्या नेत्यांनी ते ने सांगितलं ने त्यांनी नैतिकतेने हा राजीनामा देण्याची गरज आहे तो द्यायला पाहिजे होता तो का दिला नाही हा मूळ मुद्दा होता आणि इतके दिवस लागल्यानंतर आता राजीनामा देत आहे त्यांच्या लक्षात आलं की आता सभागृहामध्ये अधिवेशन चालवताना विरोधी पक्ष आपल्याला फोडून काढेल आणि म्हणून आता आपण राजीनामा दिला पाहिजे म्हणून दिला खरं फक्त राजीनाम्याने भागणार नाही आतापर्यंत त्याच्यात जे आरोपी अजून सापडलेले नाही त्याचं काय हे तर दिवसात ओढ्या फिरत होते यांचा विषयच नव्हता पण हे मोठे आकार छोटे आकार आणि असले असलेले अनेक आरोपी आहेत त्यांचं काय त्याचा मास्टरमाइंड कोण आहे हे सी आय डीने सांगितलं की यांचा, यांचा मास्टरमाइंड हा कोण आहे आणि त्याच्याबरोबर अजून आरोपी सापडत नाही याचा अर्थ काय तो जो मास्टर माइंड आहे त्याला माहिती आहे आरोपी जो आहे सध्या सापडत नाही तो त्याला माहिती आहे त्याला का नाही अटक करत ही म्हटलं हा मूळ आहे सर जेव्हा एक प्रकरण घडलं तेव्हापासून विरोधी पक्ष पक्ष जो आहे तो राजीनाम्याची मागणी करत होता कालचे महाराष्ट्राना फोटो पाहिले पाहिले अक्षरशः महाराष्ट्र हजरून गेला आणि त्यानंतर सरकारला ही जागा आली गेली तीन मला तेच आपल्याला मग बोललो आपल्याला की सरकार हे नेमकं जनतेच्या पाठीशी आहे का आरोप करणारे मारामारी करणारे हे छोटे आका मोठे आका यांच्या पाठीशी आहे का नेमकं सरकार आहे कोणा करता सरकार तर जनता जनार्दनासाठी असतं आणि सरकार जर का जनता जनार्दनाच्या बाजूने काम करणार असेल तर त्यांनी एकदा सांगावं की आम्ही या देशातल्या या राज्यातल्या आरोपीच्या हो? पाठीमाग्या दोन नंबरचे धंदे करणाऱ्यांच्या पाठीमाग्या ही सरकारची फार मोठी नामुष्की आहे की एका मंत्र्याला आपल्या राजीनामा द्यावा लागला आणि तोही राजीनामा निगरगट्टपणे तीन तीन महिने उशिरा देत आपण हे शोभा देत नाही आपल्या सुद्धा माणिकराव कोकाटे तो एक कायदेशीर बाब अशी आहे की एकदा का एखादी सजा सुनावली की त्यांनी त्या त्या लोकप्रतिनिधीचं पद हे जात असतं किंबहुना ते त्याला पदावर राहता येत नाही परंतु वरच्या कोर्ट ज्या निकाल ज्या कोर्टाने दिला त्या कोर्टाने जर त्यांना वरती हो आपीला जायची परवानगी दिली असेल तर निश्चितपणाने कायद्याने जर आपीला गेले आणि त्यांना जर स्थगिती मिळाली तिकडे मिळाली तर तर तो निश्चितपणाने त्यांची आमदारकी राहू शकते आणि परतून स्थगिती मिळाली नाही तर शंभर टक्के त्यांची आमदारकी जाणार साहेब भोकरदन तालुक्यातील आनवा गावात आहे